इकडे जाली ओढतोय आपण आणि हा इकडे काय बांगडा आलाय ना पहिले. आणि हा बघा बांगडा आणि पापलेट आला रे, एक नंबर.
बघा पापलेट पण आहे, पापलेट
हा बघा पापलेट पण आला, पहिले बांगडाच दिसलेला आपल्याला.
खतरनाक खतरनाक,
आणि इकडे पापलेट बघा असला मोठ्या साईजचा पापलेट आलाय, खतरनाक मोठा पापलेट आहे ना.
एक नंबर एक नंबर, सर्व आले मोठो.
आणि आम्हाला वाटलं बांगडा असेल आणि पापलेट पण आला एक.
हम्म.
आणि इकडे जालं ओढतोय आपण आहे. अजून एक आला बघा, अरे एक नंबर, अजून एक, अजून एक आलाय खतरनाक.
आबा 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 एक आबा एक मस्त पैकी खतरनाक खतर फटाफट फटाफट दोन लाख.
हा बघा पटापट पटापट दोन लागलेत, पटापट दोन लागले त्याच्या बघा पापलेट.
मजा येते मजा येते.
अजून मजा येते. हे बघा अजून झालो.
हे बघा हे बघा थोडी मच्छी मिळाले. त्याच्यामध्ये बघा पापलेट आहे, हा पापलेट आहे व्हाईट कलरचा. हा जो ब्लॅक कलर दिसतो तुम्हाला हा लेबूर आहे आणि हा आहे पाकट. आणि एक दोन बांगडे भेटलेत. हे बघा एक दोन बांगडे पण मस्त भेटलेत. नमस्कार मंडळी, मी किरण धामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पापलेट मासेमारी. मी पहिल्यांदा आलो या मासेमारीसाठी आणि जो आजचा जो काय अनुभव आहे तो आपल्यापर्यंत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप छान बनणार आहे. व्हिडिओवरती बनून राहा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी, आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपण थोड्याच वेळामध्ये जाळं टाकून या ठिकाणी थोडा अर्ध्या तासाने ते जाळं उचललं जाईल आणि त्या जाळ्यामध्ये आपण बघूया कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी येते ती. आपण आलो सरगा मासेमारी ना, सरगा मासेमारी म्हणजे पापलेट मासेमारीला आपण आलो या ठिकाणी आणि दुसऱ्या प्रकारची मच्छी मिळते त्याच्यामध्ये, ते आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर आपण पहिल्यांदा जाळं टाकून घेऊया आणि नंतरला बघूया किती मच्छी मिळते. हे बघा मंडळी, आपण आहे ना फायनली आता समुद्रामध्ये पोहोचलेलो आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला जाळं लावायचं आहे. आणि समोर बघतोय आपण वेळाचा समुद्र आहे समोर. त्या ठिकाणी आपण आलो होतो काल कासव महोत्सवासाठी. तिकडे समोर मोठं जो बीच आहे तिथे कासव महोत्सव चाललेला आहे आणि आपण इकडे समोरच्या समुद्रामध्ये ना मासेमारीसाठी आलो आहे. फायनली आता पहिल्यांदाचा अनुभव आहे तो आपल्यापर्यंत शेअर करतोय.
हे बघा बघा झालेला आहे फायनली. दुसरा पण जाळं टाकून आलेला आहे आणि आम्ही थोडं वेट करणार आहोत आणि थोड्या वेळाने बघणार आहोत की किती मच्छी मिळाले. तुम्ही देखील बनून राहा व्हिडिओवरती, आपल्याला बघायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये किती मच्छी मिळते ते. आणि ही नवीन मासेमारी आहे, मी तरी पहिल्यांदा आलो इकडे. बघूया आपण किती मच्छी मिळते ती. आता निघालो आपण जाळं ओढायला. अर्ध्या तासापूर्वी आपण जाळी टाकली होती आणि आता जाळी ओढतोय. चला तर बघूया किती मच्छी मिळते ती.
आलोय आणि तुम्हाला मासे दाखवले आपण निशाणी घालले.
अंगार ठेव की बस ठेव.
इथे आम्हाला झिंगे बोलतात आमच्या इकडे. निशाणी होती आपली आणि आता जाल ओढायला सुरुवात केली.
बघा फायनली सुरुवात झालेली आहे जाळं ओढायला.
त्यांना ओढताना पण घ्या.
एक पाच होलो.
म्हणजे बस नाही तर किरण बसून काढ.
एक आला, एक आला, सर्ग आला पहिलाच.
हा बघा एक सरगा आलाय, दाखव. एक लेबूर.
सारखं पॉपलेट लेबू लेबू
ए लेबूर आले, लेबूर मस्त की.
हा बघा इकडे फरामध्ये होता आणून लवकर उचललं. एक लेबूर आलाय.
आणा दुसरा आणि दुसरा, चल फटाफट.
आणि दुसऱ्याचा अजून एक पेंडी काढ.
बंद कर आणि पैसा.
हा चल पेंडीत काढ दाखव चल.
दाखव. आले. अरे एक नंबर. हा बघ कसला मोठा सरगा, दाखव.
हा, एक नंबर. दाखवा दाखवा दाखवा.
आय शप्पथ, हा बघ सरगा बघ कसला मोठा आला, एक नंबर.
एक नंबर. अनुज पकडला कसा मस्त पैकी,
गेला असता तो निघून, शंभर टक्के गेला असता.
गेला असता सेफ्टी भेटली.
शंभर टक्के गेला असता. सेफ्टी भेटली अनुजला,
सेफ्टी भेटली ना, सेफ्टी भेटली. जात होता पूर्ण. कसली साईज आहे पापलेटची, पूर्ण ह्या बोर्डामध्ये वाकून त्याने घेतला वरती. आणि दिसलेला पहिले तुला नाही ना?
नाही हात आहे ना माझा
एकदम जवळ आला ना, कोणाला दिसला नव्हता, जेव्हा जवळ आला तेव्हा दिसला.
खालती हात भर आपली सेफ्टी भेटली, धरली अशी.
मस्त पैकी भेटलाय. आता परत चार पाच भेटू तसे.
अजून जालं ओढतोय. आतापर्यंत आपल्याला दोन पापलेट आले, ते पण दोन पापलेट आहेत ना समजले नाही, कारण पाणी जाड आहे ना, त्यामुळे लवकर ते दोन्ही पण बोर्दामध्ये आले पापलेट बोटीच्या इथे.
तर एक पाकट आलाय मस्तपैकी आणि पापलेट आलाय.
आणि पापलेट यायला पाहिजे ना
द्यायला येईन
दोन पापलेट मिळाले आतापर्यंत आपल्याला. एक एक पाकट आलाय, एक एक छोटीशी बगी दिसली आपल्याला. आणखी आता मोठे मोठे पापलेट दिसणार आहेत आपल्याला,
अजून दोन तीन दोन तीन तरी हाण पापलेट मोठे मोठे.
मोठे मोठे एकदम.
आता हाणलेच तसले. कामोरा बोलतात, कामोरा.
खेकडा दिसतोय बघा, खेक खेकडा दिसतोय बघा एक.
लाल
पकडा त्याला, पकडा त्याला.
ह्या खेकड्याला इथे जाम भाव यश रत्नागिरीला जाम भाव.
तो तिकडे एक कामोरा आलाय, कामोरा. हा
बघा, एक खेकडा आला तिकडे आपल्याला दिसतंय. आता एक मोठा येणार आहे, पापलेट जाणार आहे. अरे अनुज, अनुज त्याला पकडणार आहे मस्त की.
भाभीचा पापलेट कसं पांग्या पकडते. हा बघा पापलेट आला, पापलेट
पापलेट आला मस्तपैकी एक,
छोटा पापलेट आहे दादा.
छोटा आहे ना साईज.
छोटा साईज आहे पण आलाय, जिवंत आहे एकदम.
हा आला, पण आतापर्यंत तिसरा पापलेट आला आपल्याला.
अनुज काय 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 पापलेट होई तुम्ही
हा बघा पापलेट.
इकडे पाकड आहे
तिकडे जाली ओढतोय आपण. आणि हा इकडे काय बांगडा आलाय ना पहिले.
बांगडा पापलेट.
बघा, पापलेट पण आहे.
आणि हा बघा बांगडा आणि पापलेट आला रे, एक नंबर. हा बघा पापलेट पण आला, पहिले बांगडाच दिसलेला आपल्याला.
खतरनाक खतरनाक,
आणि इकडे पापलेट बघा कसला मोठ्या साईजचा पापलेट आलाय, खतरनाक मोठा पापलेट आहे ना अनुज, मोठा पापलेट आला बघा.
एक नंबर एक नंबर. सर्व आले मोठो.
आम्हाला वाटलं बांगडा असेल आणि पापलेट पण आला एक.
हम्म.
आणि इकडे जालं ओढतोय आपण आहे. अजून एक आला बघा, अरे एक नंबर, अजून एक, अजून एक आलाय खतरनाक.
आबा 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 एक आबा एक मस्त पैकी खतरनाक खतर फटाफट फटाफट दोन लागलेत.
हा बघा पटापट पटापट दोन लागलेत. लेबूड आहे लेबूड.
हे बोट आव,
अजून एक आला वाटतं काय, नाही ना, लागोपाठ दोन लागले त्याच्या बघा पापलेट.
नाही ना.
मजा येते मजा येते
अजून मजा येते. हे बघा अजून जालो ओढतो आपण इकडे. आपल्याला बघायचे अजून पापलेट किती आहेत ते. दोन पापलेट आणले आपल्याला आणि मोठ्या साईजचे आले त्यांचे पण.
बघा. जिवंत आहे ना पापलेट, जिवंत पापलेट मासेमारी. हे बघा हे बघा,
उद्या सर अजून
चाल पटापट पटापट.
आता तिकडे.
हे बांगडा आला एक, काहीतरी लागलं का मस्त मजा येते ना.
मजा येते मच्छी लागली का बरं बरं.
हा, मजा वाटते ना मच्छी आल्यावर किरण दादा?
हा एक नंबर मजा वाटते, मस्त पापलेट भेटलेत.
हा,
बघा मंडळी, जाळा संपत आलेला आहे, थोडासा जाळा राहिला आहे, तर बघूया किती पापलेट भेटतात ते. थोडेसे पापलेट मिळालेत आपल्याला. शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आपण आता.
तिथेच दोन होते का फक्त? हा, बाहेर बाहेरच्या साईडला आहे. हा
हे पापलेट बाहेर भेटेल.
हा, आपल्या बाहेर भेटत ना.
हम्म हे बघा पापलेट सोडतो आता.
हा बघा लेबूड आणि इकडे
लेपूड
बांगडा,
पापलेट आहे, एक बांगडा आहे.
बांगडा पण आलाय.
तीन बांगडे आहेत,
हम्म, तीन बांगडे आलेत ना आपल्याला आणि दोन पापलेट आणि
दोन पापलेट. सरकारी.
अगोदरचे तीन पापलेट सोडून ठेवलेत ना.
हो,
अगोदर तुम्हाला दाखवतो पापलेट.
हे बघा.
इकडे दाखवा असं वरती. हा बघा पापलेट पापलेट. बांगरो बघा मंडळी, आजची मासेमारी करून झालेली आहे आणि या ठिकाणी आम्हाला बघ किती मच्छी मिळाले. हे बघा इकडे पापलेट आहेत, पापलेट आहेत दोन. आणि इकडे बघा हा लेबूर आहे काळा कलरवाला, दिसायला सारखे असतात.
का दा दाखव दाखव.
हा वा काळा पांढऱ्या कलरचा आहे तो पापलेट आहे आणि हा जो काळ्या कलरचा आहे तो लेबूर आहे. बांगडे भेटेल आपल्याला बरेचसे. आणि हे बघा इकडे एक पाकड पण आहे. ठीक आहे, हा बघा हा पाकड आहे.
उठव दादा, उठव.
बघता मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये ही आपल्या मासेमारी मच्छी मिळालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.